हाय, नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. झालं का भावा बहिणींचं जेवण खावण? भावा बहिणींना, आपण तर अजून जेवलो नाही, काय नाही. लय भरपूर का आता दवाखान्यात आले, दवाखान्यात नेलतं आवीनं मला. भरपूर बीपी वाढली आपली. बीपीच वाढते भावा बहिणीनं. ह्या उकाड्यानं एक नको नको होतं या. की काय डॉक्टर म्हटलं की तुमची बीपी कशी कमी व्हायना, बीपी वाढतेच. तर भावा बहिणीनं, हा का आता गाडीवरूनच उतारले मी. नुसते घामाघूम झालाय हा का, नुसता घाम घाम झालाय. आणि घाम लय आला की लय लगेच कळतंय की बीपी वाढली म्हणून. तर त्याला म्हणलं चल मला दवाखान्यात घेऊन. तर हो का आत्ता त्याने नेलं दवाखान्यात मला. तर ते डॉक्टरने मला इंजेक्शन बी केलं नाही आणि काहीच नाही. तर भावा बहिणीनं, लय जीव माझा एकोळ झालाय, काय सुसानाच मारतेच मला कळा नाही. तर त्याने सकाळी गॅस भरून आणला होता, मग त्याने जोडला. तर आता पाक 4 वाजत आल्या भावा बहिणीनं, 4 वाजले असत्याल्या. तर स्वयंपाक बी करू वाटाना आणि काहीच व्हायना मला तर. मग त्याला म्हणलं काहीतरी खाया आणि मला लई चक्कर यायला लागले. तर तेव्हा आता खाया आणाय गेलाय बघा काहीतरी. तर भावा बहिणीनं, गोळ्याचा पण आपला टाईम आज हुकला, गोळ्या बी खाल्ल्या नाहीत मी. ते गोळ्या न खाल्ल्यामुळं बघा बीपी जादा वाढली माझी. कसलं लागलंय माझ्या मागं मलाच काय कळाना, सुसाना समजानाच काय करावं आणि काय नाही. पण चार पाच डॉक्टरचं गोळ्या खाल्ल्या तरी भावा बहिणीनं एका डॉक्टरचा तरी एखादा गुण यावा, कसलाच यायना गुण. देवधारा बी करते, सगळंच करते या. घरपट्टी पानपट्टी 10,000 रुपये आपल्याला आलंय. तेव्हा का आता लिस्ट दिली आपल्याला की ती एवढी घरपट्टी पानपट्टी आली. आता भावा बहिणीनं कशी भरायची आणि कसं काय करायचं. आणि आता लाईटीचं मीटर पण आल्या, त्या लाईटीच्या मीटरला सुद्धा पैसे भरायचं, सगळं करायचं. सांगा भावा बहिणीनं काय करायचं. आणि हे दुखणं तर काय सुद्धा सुचू नाही आणि कसं काय करायचं. तर मी म्हणलं मी हाय आजारी, मी कामाला जात नाही, काहीच नाही, आता मी काय करू. मग ते म्हणतात तुम्ही काय करायचं तर बसा अंधारात. तर भावा बहिणीनं अंधारात बसून तरी जमतंय का? सांगा आता काय करावं, कुठलं करावं. आता आवीनं काम केलं तर आवीची पगारी सगळीच गेली, गॅस भरून आणला, परत घरात बाजार आणला, परत त्याला काम 8 दिवस करायचं म्हणल्यावर भावा बहिणीनं उपाशी तानं काम करून जमतंय का? नाहीच.
तर तेव्हा का ते गॅस भरून आणला त्याने सकाळी, बाजार हाट केला, हे केला. आता त्याला तरी काय म्हणायचं आहे. आणि आता त्या माणसांनी तर लावली घाय की आजच्या दिवस आहे ती फार्म भरायचं, ही फार्म भरा, हे करा. तर त्या हापिसात पण मी जाऊन आले. तर मी म्हणलं आत्ता सध्या तर आपल्या अवपत नाही. तर ती म्हणली की आजच्या दिवस आहे तसलं ते फार्म भरायचं, आजच्या दिवस आहे. मग भावा बहिणीनं आपलं तर डोकं चाला नाही काहीच. आता आपण आपल्याला असं नसतं झालं, आपण आजारी नसतो तर आपण कामधंदाला गेलो असतो, कामधंदा केला असता. मग काय चार पैसे कामधंदा केल्यावर जवळ असतात भावा बहिणींनो. आत्ता सध्या आपण सारं मोकळंच आहे. तर भावा बहिणींनो आपलं व्हिडिओ बघा, आपल्याला लाईक करा. काय डोकं चाला ना आता, तुम्हीच भावा बहिणींनो आहे आमच्या पाठोशी. मला तर आता काम होणं शक्यताच आहे. असं इथनं इथवर चाललं तरी भावा बहिणीनं लगेच बीपी वाढते भरपूरच. असं बाहेर तर निघूच वाटाना आणि इथनं इथवर सुद्धा जाऊ वाटाना, लगेच थरथर अंग कापतंय, बीपी वाढते. आणि पण भावा बहिणीनं मी गोळ्या पण खाते की जशा डॉक्टर सांगत्याल खाया तशा गोळ्या बी खाते, हे बी करते, पण कशानेच काय व्हाय नाही. नको नको झालंय मला तर. आणि तुम्ही काय म्हणचाल की आम्हाला सारखंच सांगते, सारखंच सांगते, दुखण्याचं सांगते, ह्याचं सांगते. तर भावा बहिणीनं दुसरा प्रयोगच नाही मला. माझं शरीरच साथ द्याय नाही. नुसतं असं गप बसू वाटतं एका जाग्यावर, असं कमजोर झाल्यावाने वाटतंय शरीर, की असे हालचावल, असं कना कना काम धंदा किंवा कना कना असं चालणं हे भावा बहिणीनं व्हायनाच मला. असं एकदम लगेच बधीर होतं या सारं, असं गारगार फिरवल्यावर होतं, डबल माणूस मला दिसतं असं इकडं तिकडं चाललं की. तर भावा बहिणीनं मला तर लई भीती वाटते की आपल्याला काय होतंय ना आपल्याला काय नाही ना आपल्याला काय आहे ना आपल्याला काय नाही, हे सारखं माझ्या डोक्यात विचार. तर जी ती माणूस मला काय म्हणतंय की तू होती कसली आणि झाली कसली, लय खराब झाले, कशाची काळजी घेते, कशाची दास्ती घेतली. तर भावा बहिणीनं मला कशाची दास्ती, येऊन जाऊन माझ्या दुखण्याची दास्ती आहे, दुसरं मला कशाची दास्ती आहे तवा. की आपण जर धनधाकट असतो हे असतो तर कना कना पहिलं कुठं बी जायचे मी, कुठं बी किती बी लांब काम असू द्या, हे वाहू द्या. आणि भावा बहिणीनं कामंसुद्धा आता लय लांब लांब आहे ती. तर ज्या ज्या गाड्या आहेत ती जात्यात गाड्या ही. आता आपल्याला बी आहेत गाड्या, आपल्याला बी सोडत्याल गाड्या. पण काय आपल्याला रानात जास्त कमी झालं ही तर आता ही दोघं दोघीकडं कामाला ही, मग लगेच आपल्याला अर्जंट न्याया तरी कोणी यायचं. हां, आणि मग मला खवाळते आलं की तुला जाऊ नको म्हटलं, की तू येऊ नको कामाला म्हटलं तरी त्या बाया बी खवाळते आलं की मग तू कशाला आली, काय झालं, असं आहे का नाही भावा बहिणींनो? म्हणून आपलं घरीच बसायचं.
टायमाची टायमाला औषध गोळ्या हे सगळं झालं पाहिजे भावा बहिणीनं, पण तरी पण त्यातून बी मी दक्षता घेते, करते माझं मी सगळं, की टायमाच्या टायमाला औषध गोळ्या घेते, हे करते. पण मी काय म्हणते भावा बहिणीनं, थोडा तरी फरक जाणवा हो मला, की मग ते गोळ्या खाऊन तरी काय फायदा आहे? थोडा एकदम कसला एक चार आण्यासुद्धा फरक नाही आपल्याला. आपल्या तळव्यात आग व्हायची ती होती भरपूर. तेव्हा का खोबरेल तेल चोळलं, हे केलं, लय मला कसं तरी व्हायला लागलं, नुसते घामाघूम झाले, टप्पा टप्पा घाम पडायला लागला. मग ते आवीला मी गेली बघायला, म्हणलं अरे माझा लय घाम टपटप पडायला लागलाय, मला लय कसंच होतंय, लय चक्रायला लागलंय मला. मग त्याने नेलं बघा आपल्याला दवाखान्यात, इथं गावातल्या दवाखान्यात नेलं. तर त्या म्हणल्या बीपी तुमची लय वाढली आहे. तर त्यांनी इंजेक्शन गोळ्या तर काय दिल्याच नाहीत आपल्याला. त्या मला काय म्हणल्या की तुम्हाला गोळ्या ज्या चालू आहेत त्याच खावा. तर भावा बहिणीनं नुसते ते चेक तर करून आलो ना, कशामुळं असं होतंय ते. बरं आता काय नाना तरा केली, सगळं केलं. भावा बहिणीनं जी सांगल माणूस ती औषध खाते मी, कढीपत्ता खाते, परत पेरूचा पाला बी खाते, सीताफळीचा पाला बी खाते, सगळं सगळं म्हणजे सगळं जेवढी सांगते माणसं तेवढं खाते मी सकाळी. असं नुसतं पिसाळल्यावाने व खाते मी, की मला बरं वाटावं हे व्हावं म्हणून. तरी कशाने फरक पडा नाही. मग नक्की काय आहे आणि काय नाही काय आपल्याला तर कळाय तयार नाही, कुठलं आहे आणि कसलं आहे आणि काय झालंय शरीरात आणि काय नाही. शरीरामध्ये एकदम बाधच झाल्यावाने झालंय, नुसता दिसायला सहाशा माझा असल्यावाने मला वाटायला लागलंय भावा बहिणीनं. नाही तर आपल्या तर काय अर्थच राहिला नाही असं झालंय. सांगायचं कुणाला, काय म्हणायचं कुणाला, की मला काय म्हणते की हे जर रोजचंच मडण त्याला कोण रडन. आणि रोजच्या दुखण्याला माणूस ध्यान देत नाही हो भावा बहिणीनं. लय जीवाला वाईट वाटतंय माझ्या, की रोजचं गाणं म्हणल्यावर कोण ऐकून घेणार आहे. आणि ज्या ज्या शरीरात काय होत नाही, जी चांगली माणसं असतात हे असतात ते आपल्याला टोंप देतात की तुला तसंच होतंय, तुझं तसलंच आहे अजून, आणि तुला तसंच होतंय. म्हणून भावा बहिणीनं कोणाला सांगायचं नाही काय नाही, आपण आपलं सोसत राहायचं, आपण आपलं भोगायचं. ते मायरो आपली ती माझ्यापाशी इरबळ आपली, तुला आई अशी नटावती, तुला आई तशी नटावती, माझ्या डोक्याला तेल लावती, डोकं विचारती, दोन चार येण्या घालती केस धरून, अशी केस वडती, म्हणते आई तुझी केस वाढल्यावर लय लांबतेली. तर मी म्हटलं वड काढ तोडून, मग लय लांबतेली. तर मला म्हणते तोडायची नाही हे बाया, लांबवायची लांबवायची. का त्या मायरोच्या नादात आपण विसरून जातो जरा.
ती काय बी गप्पा हाणती, ही करती. आता ती कुठं गेली काय माहिती, खेळायला गेली का काय, नाहीतर माझ्यापाशीच होती इतक्या उशीर. आणि ती मला लई कसं तरी व्हायला लागलं तर मला म्हणली, आई तुझा घाम पुस, घाम पुस, तुला लई घाम आलाय. तर मी म्हणलं मला घामच यायला लागलाय अगं मायरो. मग तिनं म्हणली फडकं धरण, ह्या फडक्याने पुस घाम. मग लईच घाम भावा बहिणीनं मला सुटला. त्या मायरोने सुद्धा बघितलं, म्हणली की लई तुला घाम यायला लागलाय, तुला कशी नटवायची. तर म्हणलं नको नटवू मला, तुझी तू नट म्हणलं, मी जाते नानाला हुडकाय म्हणलं, मी दवाखान्यात जाते, कशामुळे इतका घाम यायला लागला ती. तर तेव्हा का ते भावा बहिणीनं तसं झालंय मला. प्रत्येकाचं शरीर असं बऱ्याच माणसाचे कमजोर शरीर झाल्यात भावा बहिणीनं, पहिले कामं ही केलेल्या लोकांची. सगळे म्हणतात की तू सांग आम्हाला ना आम्ही सांगतो तुला. तर मी म्हणलं की तुम्ही आज नाही उद्या तर नीट व्हाचाल, पण मी तर नीटच व्हायना की. किती वर्ष झालं खिरबाचे भावा बहिणीनं, माणसाचं एक दिवस जर डोकंही दुखायला लागलं तर किती माणसाला त्रास होतोय कितीही. आणि आपल्याला आलं दिवस सारखंच, आलं दिवस सारखंच, एकही दिवस आपल्याला सुखाचा यायना, एकही दिवस आनंदाचा यायना, सारखं त्याच चिंतन, सारखं तीच डोक्यात, दुसरा असा विचार डोक्यात नाही की सारखं तीच गिन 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 लय सारं डोकं तर मापाच्या बाहेर दुखतंय. लय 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 प्रकार केला भावा बहिणीनं. माझ्या आईनं सुद्धा भरपूर प्रकार केलं. कोण म्हणायचं की ह्याचा पाला बांधायचा, एरंडाचा पाला बांधायचा डोक्यावर गरम करून, तूप लावून गरम करून, ती पण माझ्या आईनं केलं. की कोण कोण म्हणायचं की नाचण्याची भाकरी करून डोक्यावर बांधायची, मग डोकं दुखायचं राहतं, ती पण माझ्या आईनं केलं. सगळं म्हणजे सगळं काय सुद्धा भावा बहिणीनं कुठलं शिल्लक ठेवलं नाही. जेवढं सांगल तेवढं प्रयोग माझ्या आईनं पण केल्यात. आणि आता आईला तर काय होत नाही जात नाही, आई तर आता लय कमजोर झाली. आणि तिचे तिला व्हायना तर आपलं काय, आपलं कशाला सांगायचं आहे तिला गुराळ. म्हणून भावा बहिणीनं मी तिला पण काय सांगत नाही, टेन्शन यायला. आणि आपण फोन बिन काय सगळं बंद करून टाकल्यात. फक्त एकदा फोन मी केलता की तुला वाटतंय का बरं हे, तर ती मला म्हणते तुला वाटतंय का बरं, तर म्हणलं मला नाही बरं वाटत, मी लय आजारी आहे. मग ती म्हणलं मी लास्टचा फोन ह्यो करणार आहे, मी नाही तुला आता परत फोन करणार. तर भावा बहिणीनं आपण फोन बिन आयचं हे सगळं बंद करून टाकल्यात, नाही आपण बोलत आणि तिला काय सांगत बी नाही, तिच्या डोक्याला अनेक परिणाम व्हायला. तर कवा नीट होईल तेव्हा होऊ द्या, काय करायचं मग.
आज हाय ते बघा गणपतीची जेवणं. तर भावा बहिणीनं, उद्या गणपती उठायच्यात वाटतं. म्हणजे कोण कोण आजच उठवायला लागलं या आणि कोण कोण उद्या म्हणतंय. तर आपला अविदादा बी म्हणतोय उद्याच उठवायचा, उद्याच उठवायचा. तर म्हणलं उठव बाबा, तुला कवा उठवायचा आहे तवा. आता सगळ्या माणसांची जेवणं चालले ते आज गणपतीचं जेवण आहे आणि ती उद्या हा जाणार आहेत गणपती बाप्पा. तर भावा बहिणीनं, तुम्ही आज उठवणार आहे का उद्या उठवणार आहे गणपती, ती आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. भावा बहिणीनं, ज्याच्या त्याच्या विचाराचा प्रश्न असतं. कोण 7 दिवसाने उठावतं की कोणी कोण सातव्या दिवशीच घालावतं गणपती बाप्पाला, कोणी 10 दिवस ठेवतं, कोणी 11 दिवस 11वीला घालावतं, असं असतं. ज्याच्या त्याच्या म्हणण्याप्रमाणे असतं. तर आपली कशी भाषा, गावठी भाषा आहे आपली. आपल्याला कुठलं सुशिक्षित हे बोलाय आपल्याला येत नाही, आपली गावठी गावडाळ भाषा आहे. तर भावा बहिणींनो, मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा की कोण कोण आज उठवणार आहे आणि कोण कोण उद्या उठवणार आहे गणपती. तर भेटू आता आपण पुढल्या व्हिडिओमध्ये.